नमस्कार, आज मी गेलेली कुडाळमध्ये मासे आणायला. तर मासे दाखवते, चला तुम्हाला काय आणले ते. बघा, आज मी शिंपल्या आणल्यात. तर याला बाजारात मुळे सुद्धा म्हणतात, शिंपल्या पण म्हणतात. तर या मी शिंपल्या अशा भरपूर अशा आणलेल्या आहेत. ही आणली कोलंबी. कोळंबी आज बाजारात ना भरपूर होती अशी, पण जास्तही मोठी नाही आहेत आणि जास्त छोटी छोटी पण आहेत, अशी मीडियम आहेत, पण ताजी आहेत अशी. आता मी ना साफ करून घेते, स्वच्छ धुवून अशी साफ करून घेते, दाखवतेच तुम्हाला साफ करताना. आता मी स्वच्छ ना शिंपल्या धुवून घेतल्यात. आता मी काय करते माहिती आहे, हे असं ताटात घेतले, हे ताट ना मी असे फ्रीजरमध्ये ठेवणार, डीप फ्रीजमध्ये, की हे आहेत ना आपोआप असं उघडतात त्यांचं तोंड, की कापायला लागत नाही की किंवा गरम पाण्याची सुद्धा टाकायची गरज लागत नाही. तर आता मी थोड्या वेळासाठी हे ना डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि मग दाखवते तुम्हाला. आता मी कोळंबी साफ करून घेते.
हे मासे आम्हाला कसे पडले सांग आई.
मासे आम्हाला कसे पडले, कोळंबी दोनशे रुपये.
हम्म. दोनशे रुपयाचा वाटा कोळंबी भरपूर आहेत म्हणजे.
हो, कोळंबीचा भरपूर आहे तशी, कमी नाही आहे.
आणि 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 ते जे मुळे शिंपल्या ते आपल्याला शंभर रुपयाला पडले, शंभरला मिळाले.
हां, शंभरला मिळाले. यातला धागा असा काढून घ्यायचा, छोटी असली तरी ना तरी पण धागा काढून घ्यायचा.
हो.
कोळंबी साफ करायला थोडासा वेळ जातो. शिंपल्या पण पहिल्या मी याच्या वेळीवर अशा दोन भाग करून घ्यायची, गरम पाण्यात टाकायच्या अगोदरच. तर आज मी फ्रीजरमध्ये ठेवले, दाखवते तुम्हाला ते किती पटापट साफ होतात ते.
मासे साफ करतो. को- कोलंबी बघा, मला तशी येत नाही पण प्रयत्न करतो.
शिकायला पाहिजे साफ करायला.
हां, शिकायला तर पाहिजेच.
हम्म. आणि कोळंबी साफ करायला जास्त असेल तर खूप वेळ जातो ना, तुम्ही दोघं जण असेल ना तर पटापट होणार.
हो, वेळ जातो. आज भरपूर आहेत म्हणून आज कोलंबी खूपच बारीक छोटी असली ना की खूप असतात ती. आज मोठी तशी नव्हती, नाही होती एवढी बाजारात. आईने म्हटलं नव्हती, नाही होती.
हां, जास्त मोठी अशी नव्हती, ह्याच साईजची होती सगळ्यांकडे अशी.
हां, आणि काळा धागा काढ. लाल कोलंबी असते थोडीशी गरम असते अशी ना, एकदम ही गरम असते.
हो, समुद्राचीच.
समुद्राची खाडीची कसली तरी असते पण ही अशी गरम असते भरपूर.
कोळंबी साफ करून मी स्वच्छ अशी धुवून घेतली. आता कोळंबीला ना मी थोडी हळद आणि थोडंसं मीठ लावून ठेवते. मी लिंबू नाही लावत आहे, लिंबू लावलं की काय ते मग ना पा सफेद पडते, त्याच्यामुळे मी लिंबू नाही लावत आहे. आता हळद आणि मीठ लावून मी थोडा वेळ अशी ठेवून देणार आहे. कोळंबीचं मी सार बनवणार आहे, थोडी सार आणि थोडंसं फ्राय करणार आहे. तर कोळंबीच्या सारासाठी मी थोडंसं खोबरं घेतलं, ओलं खोबरं, आणि या दोन मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, एक चमचा बडीसोप घेतली आणि पाच सहा लसूण पाकळ्या आहेत, दोन चमचे धणे घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आणि अर्धा कांदा घेतला आहे आणि पाच सहा बेडगी मिरची घेतली. हे मी सारासाठी घेतले. आणि ही मी चिंच थोडी भिजत घातली, ती पण मी सारात वाटणामध्ये वापरणार आहे. आता हे मी ना फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, त्यांचे बघा तोंड अशी थोडी थोडी उघडलेली आहेत. तर आता मी असेच साफ करून घेणार आहे.
फ्रीजमध्ये ठेवले की आपोआप उघडतात का तोंड यांचे?
हा आपोआप हां बरा थोडा जास्त वेळ ठेवायचा, म्हणजे आपण अर्धा तास तरी ठेवायला पाहिजे, म्हणजे असे आपोआप उघडतात, म्हणजे गरम पाणी वगैरे ओतायची गरज नाही.
एक अर्धा तास तरी, हा अर्धा तास तरी ठेवा. हां,
आता एक शिंपली मी घेणार आहे, एक शिंपली टाकून देणार आहे.
भरलेले आहेत ना एकदम मांस असं पूर्ण.
हां भरलेलं आहे ते, आता पूर्ण भरलेलं आहेत ना, हे बघ
हां,
पूर्ण भरलेली आहे शिंपली. म्हणजे झंझट नाही होत, मग पटापट असे हाताने कसं साफ करता येतात. शिंपल्या अशा मस्त पटकन साफ करून झाल्या, जास्त वेळ नाही लागला. त्यासाठी ना मी हे दोन कांदे असे बारीक कापून घेणार आणि एक टोमॅटो, थोडासा कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची. आता हे मी पहिल्यांदा कापून घेते आणि बाकी पावडर मसाले तुम्हाला दाखवते नंतर. आता मी हा मालवणी मसाला घेतला आहे एक चमचा आणि थोडासा गरम मसाला, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि हळद घेते मी हा छोटा एक चमचा. आता हे मसाले ना असे थोडेसे पाणी ओतून मी पातळ करून घेते, थोडं पेस्ट करून घेते, म्हणजे ते पटकन असं व्यवस्थित लागेल सगळीकडे.
पेस्ट करून घेतो
हं. तर मी टोप तापत ठेवला आहे, तेल टाकते. तर तेल तापलं ना की आपण कांदा टाकून घ्यायचा पहिला.
कांदा ना व्यवस्थित असा परतून घ्यायचा जरा वेळ. कांदा मऊ झाल्यानंतर मग टोमॅटो टाकणार आहे. आता कांदा थोडा मऊ झाला की टोमॅटो टाकायचा. आता मी टोमॅटो टाकते. आता थोडी आलं लसूण पेस्ट पण टाकून घेते. आता कढीपत्ता. आता मी मसाला जो बनवला आहे ना पेस्ट, तो पण टाकते.
तर आपण हे सुकं करणार आहोत ना?
हो हो, सुका करणार आहे मी.
हा, म्हणजे खोबरं बिबराचं काही वा- वापर नाही ना, फक्त
खोबरं बिबरं काही नाही, वाटण वगैरे काही नको,
बिना वाटणाचं.
बिना वाटणाचं.
फक्त आपण याच्यात मालवणी मसाला वापरला आहे.
हो हो. आता मी शिंपले आहेत ना ते आपण टाकून घेते. शिंपल्या अशा वरवरच्या टाकायच्या, मुळापासून पाणी नंतर थोडंसं असं तळाचं ओतायचं नाही, वाळू असते.
हा, वाळू असते याच्यामध्ये ना.
हो हो, म्हणून आता हे मी थोडंसं पाणी ओतते, कारण शिज शिजण्यापुरतं पण पाणी पाहिजे ना शिजायला. आता मी मीठ पण टाकून घेते लगेच. मीठ कसं कमीच टाकायचं, कारण शिंपल्या थोड्याशा अशा त्या मुळात खारटच असतात, तर मीठ बघून टाकायचं अंदाज घेऊनच.
अंदाज घेऊन थोडासा. हा, वाटलं नंतर कमी असेल तर परत पुन्हा ॲड करू शकतो.
हां, आता हे थोडं पाणी असं ओतून घेते. ते शिजतानाच ना आपल्याला दोन तीन असे कोकम टाकून घ्यायचे. आणि खूप जास्त पाणी वगैरे सुकं करायचं असेल तर पाणी जास्त नाही टाकायचं. आता झाकण लावून ठेवून द्यायचं थोडा वेळ. आता शिंपल्या शिजत आल्यात, तर या दोन मिरच्या कापून ठेवल्यात ना, एकच मिरची आहे त्याचे दोन तुकडे केले, चार तुकडे केले, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून थोडा वेळ असं पाच मिनिटासाठी अजून ठेवणार आहे मी.
आता गॅसवर मी कढई तापत ठेवली, तेल टाकते आणि आपल्याला कोळंबीचा ना रसा बनवून घ्यायचा आहे. थोडीशी म्हणजे अशी कढी, तर यातली कोळंबी मी थोडीशी काढून ठेवते तळण्यासाठी.
हे आपण वाटण केलं ते मगाशी ना,
हो, वाटण केलं आहे ते. मी फोडणीला लसूण टाकते. आता लसूण लाल झाल्यावर आपण कोळंबी टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण चिंच टाकलेली आहे, त्याच्यामुळे आंबट वगैरे काय असं टाकणार नाही परत. आता मी सारामध्ये मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आणि आता हे तयार झालं आहे तसं, म्हणजे एक उकळी आली ना की तयार झालं.
कोथिंबीर टाकली की झाला.
कोथिंबीर टाकली की झालं. आता कोळंबीला ना थोडासा आगळ लावून घेते, थोडी आंबट वगैरे अशी छान लागतात. आणि ह्या मी कड साराला वापरला आहे ना मसाला, वाटण केलं होतं ना त्यातलं मी थोडंसं ठेवलं आहे, ते सुद्धा मी लावते, कारण अशी ना रोहनला आमच्या खूप आवडतात हे वाटण लावलेलं.
हो, अशी मस्तच लागतात वाटण लावलेले एकदम मसालेदार होतात ना ते असे.
हो, मसालेदार होतात.
हां, ते छान लागतात ते.
आगळाने कलर जरा डार्क आलाय. मीठ तर मगाशीच मी लावून ठेवलं आहे, आता परत नाही लावणार आहे जास्त मीठ.
मीठ आणि हळद लावून ठेवली होती.
हो, आता हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तेवढाच मी बारीक रवा घेतला आहे. आणि हा मालवणी मसाला एक ते दीड चमचा घ्यायचा. गॅसवर मी तवा पण ठेवला आहे तापत. आता तवा ठेवला आहे, आता कोळंबी फ्रा फ्राय करून घेते.
ही छोटी आहेत कोलंबी पण टेस्टी असणार आहे हा ही एकदम.
हां, छोटी कोळंबी ना चव असते त्यांना.
टेस्टी लागतात छोटी, चव असते एकदम.
हं.
हा. लाल असतात ना ती चव असते.
हं.
हल्ली दोन प्रकारचे कोलंबी येतात, एक म्हणजे ते समुद्रात खाडीतली असते ती आणि प्रकल्पाची पण असते ना, ते शेती करतात त्यांची.
हो. हो हो, ती सफेद असते ना.
आधी सफेद असते, मोठी असते एकदम अशी.
हं. हं.
पण ही जरा उष्ण आणि जरा चविष्ट जास्त.
हो. आता एका साईडने भाजली, आता परतून घेते. बघा मस्त असं शिंपल्यांचं सुक्कं, कोळंबी रस्सा, कोळंबी फ्राय, भाकरी, भात तयार आहे. आवडलं तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.